हॅलो, हाय, नमस्कार मैत्रिणींनो, मी सुप्रिया तुमचं सर्वांचं एस प्रिया क्रिएशनमध्ये मनापासून स्वागत करते. मैत्रिणींनो, आजच्या या व्हिडिओमध्ये लेटेस्ट ब्लाऊजची डिझाईन मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. या डिझाईनसाठी मी ब्लाऊज पीसमधील बॉर्डरची काठ यूज केलेली आहे. जर तुमच्याकडे नसेल तर तुम्ही कॉन्ट्रास्टमध्ये दुसरा कोणताही कपडा यूज करू शकता. 36 साईजनुसार माप घेऊन मी ही डिझाईन बनवणार आहे. या ब्लाऊजमध्ये मी बोटनेकनुसार मापं टाकणार आहे, कारण पाठीमागचा गळा पॅक आहे, त्यामुळे तुम्हालाही बोटनेकनुसारच माप घ्यायचं आहे. तर इथे बघा, मी अस्तर घेतलेला आहे. मी आधी अस्तरवर मार्किंग करून घेणार आहे. तर इथे बघा, ब्लाऊजची तयार उंची मला 13.5 इंच हवी आहे. त्यामध्ये 1 इंच एक्स्ट्रा घेऊन मी 14.5 इंचावरती माप टाकलेलं आहे. त्यानंतर शोल्डरसाठी मी 36 साईजसाठी 7 इंच घेतलेलं आहे. मुंडाखोलीसुद्धा मी 7 इंच घेतलेली आहे. त्यानंतर छातीचा चौथा भाग 9 इंच आणि 2 इंच शिलाई मार्जिन घेऊन माप टाकलेलं आहे. त्यानंतर कमरेचा चौथा भाग, त्यामध्ये 1 इंचाचं टक्स, 2 इंच शिलाई मार्जिन घेऊन मी माप टाकून घेतलेलं आहे. मुंड्यासाठी मी 1 इंचावरती क्रॉस मार्किंग करून मागच्या मुंड्याचा आकार देऊन घेतलेला आहे. तर आपलं हे बेसिक माप टाकून झालेलं आहे आणि मी ते कट करून घेतलेलं आहे. तर आता मैत्रिणींनो, मी गळ्याचं मार्किंग करून घेते. तर इथे बघा, शोल्डरचं मार्किंग 7 इंचावरती घेतलेलं आहे. त्यानंतर बोट नेकसाठी मी गळा रुंदी 4 इंचावरती घेतलेली आहे. इथे पण मी एक 4 इंचावरती मार्किंग करून घेतलेलं आहे. त्यानंतर मला तयार गळ्याची उंची 1.5 इंच हवी आहे, म्हणून मी त्यात अर्धा इंच शिलाई मार्जिन ॲड करून 2 इंचावरती मार्किंग करून घेतलेलं आहे. आणि आता मी हे सरळ लाईन मारून घेणार आहे. तर अशा प्रकारे एक बॉक्स तयार करून घेतलेला आहे आणि मी यामध्ये बोटनेकचा आकार देऊन घेणार आहे. तर आता आपला हा बोटनेकचा आकार तयार झालेला आहे. त्यानंतर मी बोटनेकच्या आकारापासून 8 इंचावरती एक मार्किंग करून घेणार आहे. हे बघा, अशा प्रकारे. आणि हे जी उरलेली 4 इंचाची पट्टी आहे ती आपली कमरेची पट्टी तयार होणार आहे.
आता इथे 8 इंच असल्यामुळे मी समोरच्या बाजूने सुद्धा 8 इंचावरती एक मार्किंग करून घेणार आहे. इथेही 4 इंच असल्यामुळे मी इथे 4 इंचावरती एक मार्किंग करून घेणार आहे. आणि हे जे पॉइंट्स आहेत ते मी जोडून घेणार आहे आणि एक बॉक्स तयार करून घेणार आहे. तर हे बघा, अशा प्रकारे एक बॉक्स तयार झालेला आहे. आता या लाईनचा मी मध्य काढून घेणार आहे, एक मार्किंग करून घेते. तर आता यामध्ये मी एक सुंदर डिझाईन तयार करून घेणार आहे. हे बघा, अशा प्रकारे एक पॅटर्न तयार करून घेतलेला आहे मी. तर आता ही डिझाईन ड्रॉ करून झालेली आहे. आता मी हे कट करून घेणार आहे. मार्किंग जे आपण केलेलं आहे ना त्याच्यावरून व्यवस्थित आपल्याला हे कट करून घ्यायचं आहे. तर इथे बघा, मी हे कट करून घेतलेलं आहे. आता यानंतर हे मेन फॅब्रिक घेतलेलं आहे. हे मेन फॅब्रिकची सरळ बाजू मी वरच्या बाजूने ठेवलेली आहे, त्यावर मी हे अस्तर ठेवून घेणार आहे. हे बघा, अशा प्रकारे अस्तर ठेवून घेतलेलं आहे. आपल्याला हे व्यवस्थित ठेवून घ्यायचं आहे, मेन फॅब्रिक आणि अस्तर. आता हे दोन्ही व्यवस्थित अटॅच करण्यासाठी मी आधी पिना लावून घेणार आहे. तर इथे बघा, मी अशा प्रकारे पिना लावून घेणार आहे, म्हणजे स्टिचिंग करताना आपलं कापड सरकणार नाही. तर इथे मी अशा प्रकारे पिना लावून घेतलेल्या आहेत. तर आता बघा, गळ्याच्या बाजूने 1.25 इंचाचं अंतर ठेवून मी व्यवस्थित शिलाई मारून घेणार आहे.
आता हे शिलाई मारून झालेली आहे. आता आतील जो कपडा आहे तो मी कट करून घेणार आहे. त्यानंतर इथे मी छोटे छोटे अशा प्रकारे कट्स मारून घेणार आहे, म्हणजे आपला गळा पलटवायला सोपं जातं. आता मी हे पलटवून घेते. आता हे पलटवून झाल्यानंतर मी याच्यावरून एक दापटीप मारून घेणार आहे. हे बघा, अशा प्रकारे आपल्याला दापटीप मारून घ्यायची आहे. आता ही दापटीप मारून झालेली आहे. आता साईडच्या बाजूने मी अस्तर आणि मेन फॅब्रिक अटॅच करून घेते.
आणि जो एक्स्ट्राचा कपडा आपला उरलेला आहे तो मी कट करून घेते. तर हे बघा मैत्रिणींनो, मी ही जी पट्टी घेतलेली आहे ही पट्टी मी लांबीला 1.5 मीटर घेतलेली आहे आणि रुंदीला 4 इंच घेतलेली आहे. तर या पट्टीला मी अशा प्रकारे फोल्ड करून साईडने 0.25 इंच सोडून मी एक शिलाई मारून घेणार आहे. तर आपली पट्टी ही तयार झालेली आहे. आता मी ही पलटवून घेणार आहे. आता या पट्टीला मी अशा प्रकारे ठेवून वरून एक प्रेस करून घेणार आहे. तर इथे बघा मी प्रेस करून घेतलेली आहे. तर आता मी अर्ध्या अर्ध्या इंचावरती अशा प्रकारे प्लेट्स टाकून मधून शिलाई मारून घेणार आहे. हे बघा अशा प्रकारे. तर हे बघा मी इथे अशा प्रकारे प्लेट्स टाकून घेतले आहेत आणि गळ्याच्या बाजूने ठेवून मी त्याच्यावरून अशी एक शिलाई मारून घेणार आहे. हे बघा अशा प्रकारे आपल्याला शिलाई मारून घ्यायची आहे. प्लेट्सच्या मधोमधच आपल्याला शिलाई मारायची आहे, साईडने मारायची नाही. तर आता ही आपली फ्रिलची पट्टी जोडून तयार झालेली आहे. हे बघा किती सुंदर वाटत आहे. तर यानंतर मी या प्लेट्सवर अशा प्रकारे प्लेट्स ठेवून मी वरच्या बाजूने बीड्स लावून घेणार आहे. तुम्हाला मी दाखवते.
अशा प्रकारे प्लेट्सवर प्लेट्स घेऊन व्यवस्थित टाके टाकून घ्यायचे आहेत. हे बघा, अशा प्रकारे. त्यानंतर याला मी एक बीड्स अटॅच करून घेणार आहे. व्यवस्थित असं पक्कं करून घ्यायचं आहे. अशा प्रकारे आपल्याला व्यवस्थित पॅक करून घ्यायचं आहे. मी अजून एक तुम्हाला प्लेट्स तयार करून दाखवते. तर हे बघा, अशा प्रकारे मी सर्व प्लेट्स पलटवून बीड्स लावून घेणार आहे. तर हे बघा, आपली डिझाईन तयार झालेली आहे. बघा किती सुंदर अशी डिझाईन तयार झालेली आहे. मी इथे दोरी लावून अशा प्रकारे लटकन तयार करून घेतलेले आहेत आणि आपली ही सुंदर अशी डिझाईन तयार झालेली आहे. या ब्लाऊजला मी पफ स्लीव्स लावलेले आहेत आणि त्याच्या कटिंगचा आणि स्टिचिंगचा व्हिडिओची लिंक मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे. तर मैत्रिणींनो, तुम्हाला ही बॅक बोटनेक विथ डिझाईन कशी वाटली ते कमेंट करून सांगा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. बेल आयकॉनवर क्लिक करा, म्हणजे मी जेव्हाही व्हिडिओ अपलोड करेन तेव्हा त्याची नोटिफिकेशन सर्वात आधी तुम्हाला मिळेल. चला तर मग पुन्हा भेटूया नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत बाय बाय, धन्यवाद.